नमस्कार आणि खूप मनापासून पुन्हा सर्वांचं आपल्या Kishaakaka's Kitchen मध्ये स्वागत आहे. आज मित्रांनो आपण जो पदार्थ करणार आहोत, मेंगलोरमध्ये केला जाणारा घी रोस्ट किंवा प्रॉन घी रोस्ट हा पदार्थ आपण आज करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर असणारा हा पदार्थ तुम्ही एकदा खाल्ला तर प्रत्येक वेळी प्रॉन्स किंवा कोळंबी आणल्यानंतर तुम्ही त्याच पद्धतीने ती कराल याची मला खात्री आहे. चला तर मग करूया ही अतिशय उत्तम किंवा अतिशय मस्त चवीची प्रॉन्स घी रोस्टची रेसिपी. हा आपला आजचा जो अतिशय चविष्ट असा प्रॉन्सचा प्रकार आहे प्रॉन्स घी रोस्ट. या प्रॉन्स घी रोस्टसाठी आपण पाव किलो प्रॉन्स घेतलेले आहेत किंवा कोळंबी घेतलेली आहे. ह्याला आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो या प्रॉन्स घी रोस्टचा, तो म्हणजे याचा लाग केला जाणारा मसाला. यासाठी आपण सहा बेडगी मिरची घेतलेली आहेत. हे आपण भिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. त्याच्यानंतर थोडे काजू आहेत, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर धने लागतील आपल्याला, जिरे लागतील, बडीशेप लागेल, मोहरी लागेल, मेथी लागतील आणि काळे मिरे, आणि त्याच्याशिवाय थोडीशी चिंच आणि गूळ. या सगळ्या गोष्टींचा वापर करून आपण ह्याचा एक अतिशय सुवासिक असा मसाला तयार करणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला तुपामध्ये फ्राय करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला साधारण एक अर्धा कप आपण इथं तूप घेतलेलं आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आजची आपली जी अतिशय चविष्ट अशी मेंगलोरियन डिश करणार आहोत आपण, प्रॉन्स घी रोस्ट. तर या घी रोस्टसाठी सर्वप्रथम आपण मिरच्या या गरम पाण्यात भिजवून घेणार आहोत थोडा वेळ. कोणतंही घी रोस्ट करत असाल तर त्यासाठी त्याच्या मसाल्याला सर्वात जास्त महत्त्व असते. आणि हा मसाला तयार करण्यासाठी आपण सर्वप्रथम इथं हे जे मसाले आहेत ते कोरडे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर आपण हे सगळे मसाले जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आपण दोन चमचे धने घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घेणार आहोत, त्याच्यामध्येच एक चमचा बडीशेप घालून घेणार आहोत, त्याच्यात काळे मिरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला एक चमचा, मेथ्या घालायच्या आहेत अर्धा चमचा आणि मोहरी घातलेली आहे आपण. आणि या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. हा जो मसाला आहे तो मसालाच या घी रोस्टला चांगली चव देत असतो. मसाला मंद गॅसवर अगदी व्यवस्थित भाजून घ्या. चांगला वास यायला सुरुवात झाली की आपण हा मसाला काढून घेणार आहोत थंड करण्यासाठी. हा मसाला आपला जो आहे तो गरम झालेला आहे, चांगला भाजलेला आहे. आपण हे बंद करून घेऊ गॅस आणि हा मसाला या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि हे थंड करून घेणार आहोत. आता आपला हा गरम मसाला जो आहे तो थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पहिल्यांदा आपण हा कोरडा मसाला बा-, बारीक करून घेणार आहोत. हा आता आपला गरम मसाला झालेला आहे. आता या गरम मसाल्याबरोबरच आपण मिरच्या, लसूण पाकळ्या आणि काजू, त्याबरोबरीनं थोडी चिंच आणि एक छोटासा तुकडा गूळ, या सगळ्या गोष्टी घालून हे परत बारीक पेस्टमध्ये वाटून घेणार आहोत. हा आपला मसाला तयार झालेला आहे. या डिशसाठी असलेला सगळ्यात महत्त्वाचा घटक. आता सर्वप्रथम आपण भांड्यामध्ये तूप गरम करून घेणार आहोत दोन चमचे, आणि ह्या तुपावर, या तुपावर आपण हा मॅरिनेट केलेला प्रॉन्स भाजून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत. आता हे आपले प्रॉन्स झालेले आहेत, आपण ते काढून घेऊ. आता, आता आपण पुढची डिश करायला सुरुवात करू. ह्याच्यासाठी आपण तूप सगळं जे आहे अर्धा कप ते आपण या भांड्यामध्ये घेणार आहोत. या डिशमध्ये सगळी मजा जी आहे ती तूप, गरम मसाला या दोन गोष्टीचीच आहे. हा मसाला आपला तयार झालेला आहे, तो मसाला आपण याच्यात वापरणार आहोत. आता या मसाल्या या घी रोस्टची जी जान आहे, हा मसाला, तो मसाला आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत सगळा. आणि हा मसाला या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर बघितलं असेल तर इकडे इथं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि हा मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. मसाल्यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे, एवढा हा कोरडा करायचा आहे मसाला. हा मसाला चांगला भाजून घ्या त्याला तुपामध्ये.
त्याशिवाय या पदार्थाची चव वाढत नाही. आता याच्यामध्ये आपण आपण तळून घेतलेले जे प्रॉन्स होते ते घालून घेणार आहोत. हे या मसाल्याबरोबर मिसळून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कढीपत्ता, जो मगाशी सांगायचा राहिला होता. साऊथ इंडियन पदार्थांमध्ये किंवा दक्षिण भारतीय पदार्थांमध्ये कढीपत्ता हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो शेवटी कढीपत्ता घालून घ्या आणि हे सगळं मिसळून अशा तऱ्हेनं आपली ही Mangalorean dish prawns ghee roast तयार झालेली आहे. ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली असलेला बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका, कारण यासारख्याच नवनवीन आणि रुचकर रेसिपीज आम्ही कायम टाकत असतो. त्या आपल्याला लवकर बघाव्याशा आपल्याला जर वाटत असतील तर खाली असलेला बेल आयकॉन नक्की दाबा. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.